पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 19 जानेवारीला श्रमिकांच्या वतीने हर्षोल्लासात स्वागत करणार, रेनगरचे मुख्य प्रवर्तक कॉम्रेड नरसय्या आडम मस्तार यांची माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे श्रमिकांच्या स्वप्नातील घरांची चावी देण्यासाठी 19 जानेवारी रोजी सोलापूरला येणार आहेत. दिनांक 19 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सोलापूर दौरा निश्चित झाल्याची माहिती महाराष्ट्र गृहनिर्माण मंत्रालयाचे अवर मुख्य सचिव वल्सा नायर सिंग यांनी भ्रमणध्वनीद्वारा कुंभारी रेनगरचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मस्तार यांना दिली आहे. त्या अनुषंगाने पंतप्रधान मोदी यांचा श्रमिकांच्या वतीने भव्य आणि दिव्य स्वरूपात हर्षोल्लासात जल्लोषात स्वागत करण्यात येणार आहे. सोलापूर शहर व ग्रामीण भागातून किमान 1 लाख श्रमिकांना याचे आग्रही निमंत्रण देणार आहे. समाजाच्या सर्व थरातील, सर्व वर्गातील श्रमिक कष्टकरी बांधव जाहीर सभेसाठी येणार आहेत. ही अत्यंत आनंदाची व अभिमानाची बाब आहे. हा स्वप्नपूर्ती सोहळा सोलापूरच्या इतिहासात भर टाकेल, असे मत कुंभारी रेनगरचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी गुरुवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास व्यक्त केली. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.